सिल्लोड तालुक्यातील सावखेडा येथील पूर्णा नदीवरील पुलाचे काम हे ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रेंगाळले असून हे काम प्रवाशांना पावसाळा सुरू होण्या अगोदरच होणं अपेक्षित आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
सावखेडा येथे पूर्णा नदीवर नव्याने बांधण्यासाठी येत असलेल्या 279.44 लाख रुपयाच्या या पुलाचे उद्घाटन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते 2 वर्षापूर्वी मोठ्या थाटात संपन्न झाले होते. त्यावेळी हे काम चांगले दर्जेदार व वेळेच्या आत पूर्ण होईल असे यावेळी मंत्री महोदय यांनी आपल्या भाषणातून सांगितले होते. पण आज पूल पाडून 1 ते 1.5 वर्ष उलटून सुद्धा ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे या पुलाचे काम अर्धवट रेंगाळलेल्या स्थितीत पडून आहे. या पुलाचे काम मंत्री महोदय यांच्या मर्जीतील अजिंठा येथील अशोक चव्हाण नावाच्या कार्यकर्ता ठेकेदाराने घेतले आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सुरुवातीपासून हे काम एकदम कासवगतीने सुरू होते. या पुलाचे काम 12 महिन्यात होणे अपेक्षित होते, परंतु प्रत्यक्ष काम बघितल्यावर असे चित्र दिसते की पुढील वर्षात काम पूर्ण होणार नाही असे साईटवर गेल्यानंतर कळते. तरी संबंधित ठेकेदाराने नवीन सिमेंट पुलाचे काम पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.